नमस्कार मित्रांनो, जन्माष्टमी जवळच आहे, तर त्यानिमित्ताने आज आपण गोपाळकाला करणार आहोत. गोपाळकाला हे सगळ्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने केल्या जाते, तर माझ्याकडे कशा पद्धतीने करते तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. करण्यासाठी सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग करण्यासाठी सुरुवात करूया.
हा गोपालकाला पाहायला जेवढा सुंदर आहे त्यापेक्षा जास्त खायला सुद्धा अप्रतिम आहे. नक्की ट्राय करून पहा, तुम्ही नाश्ता म्हणून सुद्धा खाऊ शकता. ही गोपालकाल्याचा प्रसाद करण्यासाठी आपल्या सगळ्यात आधी लागणार आहे ते म्हणजे पोहे. आपल्याला जाड पोहे घ्यायचे आहे, ज्याच्यापासून आपण नेहमीचे नाश्त्याचे पोहे करतो ते पोहे घ्यायचे आहे आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. भिजवून घ्यायची वगैरे गरज नाही आहे. स्वच्छ पाण्याने दोन तीनदा धुवून घेतल्यानंतर याला पाच ते सात मिनिटासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत इथे दही घ्यायचं आहे एका बाउलमध्ये आणि छान ते फेटून घ्यायचं आहे. तीन ते चार चम्मच इथे मी दही घेतला आहे. हवं तर तुम्ही यापेक्षा जास्त सुद्धा घेऊ शकता. आता यातच टाकायचं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ म्हणजे तुम्हाला लागत असेल त्यानुसार मीठ टाकायचं आहे. मी अर्धा चम्मच मीठ टाकलं आणि दोन चम्मच साखर टाकलेली आहे. साखरेने चव अप्रतिम येते म्हणून साखर टाकायची आणि मीठ सुद्धा टाकायचं आहे. काला तुम्ही यापेक्षा जास्त करत असेल तर यामध्ये सगळ्या सामग्री जाणाऱ्या तुम्हाला वाढवा लागेल. साखर आणि मीठ टाकून झाल्यानंतर आपण एकत्र करून घेतला आहे. यामध्ये आता पोहे टाकायचे आहे. जे आपण साईडला ठेवले होते पोहे ते टाकून घ्यायचे. एक वाटी आपण पोहे घेतले होते तर आता इथे अर्धी वाटी आपण लाया घ्यायच्या आहे. हे लाया ज्वारीच्या आहे, हवं तर तुम्ही कोणत्या पण लाया इथे घेऊ शकता. यामध्ये आता टाकून घेऊया हरभऱ्याची डाळ. मी रात्रभरांसाठी भिजवून घेतली आहे. तुम्हाला जास्त वेळ नसेल तर सात ते पाच तासांसाठी सुद्धा भिजवून घेऊ शकता. तर हे ना मी तीन ते चार चम्मच हे डाळ घेतलेली आहे, जास्त टाकायची नाही. ही डाळ नसेल तर फुटाणे सुद्धा तुम्ही टाकू शकता. तर डाळ टाकून झालेली आहे. आता यामध्ये टाकून घेऊया खोबरं. तर ओलं खोबरं आहे, काहीच्या मी फोडी करून घेतल्या आहे आणि काही खिसणीवरती खिसून घेतलं आहे. हे सुद्धा टाकून घेऊया. जेवढे साहित्य प्रसादामध्ये ठेवले जाते तेवढे सुद्धा साहित्य या प्रसादामध्ये टाकले जाते. गोडसाठी साखर टाकलेली आहे, आंबटसाठी दही टाकलेलं आहे. हे सगळं टाकून झाल्यानंतर तिखटसाठी टाकायची आहे मिरची. एक मिरची बारीक मी कट करून घेतली, ते मिरची टाकली होती. नंतर यामध्ये टाकायचे आहे अनारचे दाणे. जेवढे इथे मी फ्रूट टाकत आहे त्यापेक्षा जास्त पण टाकू शकता आणि नसेल तर कमीसुद्धा टाकू शकता आणि हे सुद्धा नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. नंतर बारीक चॉप केलेला मी इथे जाम टाकलेला आहे. नंतर हे केळ आहे, मी बारीक चॉप करून घेतलेला आहे, हे सुद्धा मी टाकून घेते. खरं तर ना यामध्ये माझ्याकडे लिंबाचं लोणचं टाकलं जातं, पण माझ्याकडे नसल्याने मी इथे आंब्याचं टाकत आहे. तुमच्याकडे असल्यास टाका.
आणि तुमच्याकडे हे लिंबाचं किंवा आंब्याचं लोणचं टाकतं की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे ना पुन्हा एक सामग्री यामध्ये टाकली जाते, ते म्हणजे भुट्टा. भुट्टा छान भाजून यामध्ये टाकला जातो, कारण तो सुद्धा प्रसादामध्ये असते म्हणून यामध्ये टाकला जाते. तुमच्याकडे असेल तर टाका, माझ्याकडे सध्या अवेलेबल नसल्याने मी टाकत नाही आहे. आता सगळ्यात शेवटी टाकून घेऊया बारीक चॉप केलेली काकडी आणि बारीक चॉप करून घेतलेली कोथिंबीर. हे सगळं टाकून घ्यायचं आहे आणि एक जीव करायचा आहे. यामधल्या काही गोष्टी कदाचित तुमच्याकडे टाकत नसेल तर काही हरकत नाही, पूर्णपणे तुम्ही स्किप करू शकता. असं काही नाही टाकलंच पाहिजे बा म्हणून, किंवा तुमच्याकडे यामधलं काही नसेल तर पूर्णपणेच तुम्ही स्किप करू शकता. मस्त असा इथे प्रसाद रेडी झालेला आहे.
तर प्रसादामध्ये काला झालेला आहे रेडी. आणि अशाच पद्धतीचे आपण जन्माष्टमी विशेष दुसरी सुद्धा रेसिपी केली आहे, ते म्हणजे पंचमेवा लाडू. ते सुद्धा रेसिपी नक्की जाऊन पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत मस्त राहा. Thank you.